राधानगरी तालुक्यातील बारडवाडी ग्रामस्थांनी जुन्या रूढी परंपरांना फाटा देत एक वेगळी परंपरा गावात रुजवून वारकरी संप्रदाय वाढवलाय. यात्रा काळातील बकऱ्यांच्या बळीची पद्धत बंद करून ग्रामदैवत भैरवनाथाचा जागर, ज्ञानेश्वरी पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताह सुरू केलाय. त्यामुळे गावातील आपापसातील वाद मिटले असून मोठ्या प्रमाणात वारकरी संप्रदायही वाढवलाय. रविवारी अख्खं गावच या सोहळ्यात टाळ मृदुंगाच्या गजरात तल्लीन झालं होतं. जिल्ह्यातील इतर गावांनीही या गावाचा आदर्श घेतल्यास मोठ्या प्रमाणात होणाऱ्या प्राणी बळींची संख्या कमी होईल.
राधानगरी तालुक्यातील दुर्गम आणि डोंगराळ भागात बारडवाडी गाव वसलंय. जुन्या काळात या गावात यात्रेच्या काळात मोठ्या प्रमाणात बकरा बळी देण्याची पद्धत होती. त्यातून मोठ्या प्रमाणात वादविवादही होत होते. ग्रामस्थांना उत्पन्नाचं साधन फारसं नव्हतं, त्यामुळे गावाच्या विकासाला खीळ बसली होती. हे ओळखून जुन्या काळातील लोकांनी गावातील यात्रा काळातील बकरा बळीची पद्धत बंद केली आणि ग्रामदैवत भैरवनाथाचा जागर धार्मिक वातावरणात करण्याला सुरुवात केली. यात्रा काळात ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सुरू केला आणि गावाला एक वेगळाच आकार आला. गेली तीस वर्ष या गावात यात्रा काळात बकरा बळी दिला जात नाही, त्यामुळे गावात मोठ्या प्रमाणात वारकरी संप्रदाय वाढला. हळूहळू तरुण वर्गही वारकरी संप्रदायात सामील झाला. रविवारी भैरवनाथाचा जागर आणि पालखी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अख्खं गावच या सोहळ्यात सामील झालं होतं. टाळ मृदुंगाच्या गजरात विठुनामाचा जयघोष करत पालखी सोहळा संपन्न झाला. गावाच्या मुख्य ठिकाणी विठुनामात तल्लीन झालेले ग्रामस्थ आणि महिला पाहून गाव करील ते राव काय करील हे बारडवाडी ग्रामस्थांनी दाखवून दिले. इतर गावांनीही या गावाचा आदर्श घेतल्यास निश्चितच गावागावात आनंदाची गंगा वाहेल आणि जातीय भेदही कमी होतील असा आशावाद ग्रामस्थांनी व्यक्त केलाय.